यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसीच्या हक्काची लढाई करेल. त्याचबरोबर नवे निकष लावून ज्या लाडक्या बहिणींचे मानधन रद्द करण्याचा प्रयत्न केला जात आहे त्या विषयावरही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जनआंदोलन उभे करेल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिला. ते सांगलीमध्ये पदाधिकारी मेळाव्यात बोलत होते. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि शशिकांत शिंदे हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी बोलताना ओबीसींना भाजप आणि महायुतीने दिलेले आश्वासन आणि निवडणुकीनंतर या आश्वासनापासून तोंड फिरवण्याचा प्रकार होत असल्यामुळे ओबीसीच्या हक्काची लढाई यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस लढेल, असे जयंत पाटील यांनी स्पष्ट केले.
सरकारने लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी काही लोकांचा संदेश देण्यासाठी काही निर्णय घेतले. त्यातला एक निर्णय असा होता की वेगवेगळ्या लहान घटकांचे समाजातले, ओबीसी समाजातले लहान लहान घटक यांची महामंडळ करणार अशी घोषणा करण्यात आली. महामंडळ काही करण्यात आली नाही. जे सगळे लहान लहान समाज आहेत, माझ्याकडे नावं आहेत, काही मंडळ पूर्वीपासून अस्तित्वात आहेत, पण नव्याने मंडळ करण्यासाठी जैन, बारी, तेली, हिंदू खाटीक, हिंदू लोणारी अशा 17 विविध महामंडळांची निर्मिती झाली. अर्थसंकल्प उघडल्यानंतर त्यांना याच्यात काही नाही आणि या महामंडळाला महामंडळ नेमण्याचा, महामंडळ करण्याचा देखील प्रस्ताव कुठेही सरकारने दिला नाही. आता फक्त सरकार ओबीसी महामंडळाच्या अंतर्गत या नावाने कंपन्या चालू करत. सांगण्याचा मतितार्थ हा की महाराष्ट्रातल्या समस्त ओबीसी समाज, पददलित समाज जे आहे, ज्यांना सरकारच्या आधाराची गरज आहे, त्यांना निवडणुकीपुरतं आश्वासन दिलं गेलं आणि त्यानंतर या सगळ्या घोषणा या आता हवेत विरल्या, हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. पण आपण मित्रांनो या दृष्टीनं ओबीसीचे प्रश्न जे असतील, लहान लहान समाजाचे प्रश्न असतील, ते घेऊन आपली तालुका आणि जिल्हा स्तरावरची, राज्य स्तरावरची लढाई केली पाहिजे. ठीक आहे, सरकारने काय केलं, घोषणा केल्या, त्याची पूर्तता नाही केली, हा भाग वेगळा.
तो त्या समाजाच्या लक्षात येईल हळूहळू. पण समाजाचे त्या प्रश्न जे आहेत ते प्रश्न घेऊन आपण हातात उभं राहिलं पाहिजे आणि त्याचबरोबर ओबीसीच्या संदर्भातली आपली ठाम भूमिका महाराष्ट्रात आपण ठामपणाने मांडली पाहिजे. समस्त ओबीसी समाजाला या निमित्ताने आश्वस्त केलं पाहिजे आणि त्यांचे प्रश्न घेऊन आपण अधिक प्रभावीपणाने महाराष्ट्रात काम करण्याची गरज आज या निमित्ताने मी आपल्या समोर व्यक्त करतो. महाराष्ट्रातल्या अल्पसंख्याक समाज आयोगने मगाशी भाषण केलं. आज महाराष्ट्रातल्या अल्पसंख्याक समाजात एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक निवडणुकीच्या आधीपासून करतात. अल्पसंख्याक समाजाचे चोचले करायची आग्रह कुणाचा नाहीये, पण किमान त्यांना समाजात जगण्याचे जे अधिकार घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेले आहेत त्यावर कुणी गदा आणता कामा नये याची देखील काळजी आपण ठामपणाने घेण्याची गरज आहे. निवडणुकीच्या आधी बटेंगे तो कटेंगे हा नारा देण्यात आला. आमच्या तरुण मुलांच्या मध्ये थोडंसं सळसळणारं रक्त ज्यांचं आहे त्यांचा.